नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की नोव्हेंबर म्हणजेच की 19 नोव्हेंबर 2025 म्हणजे येत्या बुधवारी PM किसानचा सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा होणार आहे. या संदर्भातील काही अपडेट असे मिळालेले आहे, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता 19 नोव्हेंबर 2025 रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रतीक्षेत असलेले शेतकरी त्यांच्या खात्यात वितरण होण्यासाठी मंजुरी दिलेली आहे व 19 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजे की PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता तुमच्या खात्यांमध्ये हा जमा होणार आहे. शेतकऱ्यांचे बेनिफिशरी लिस्ट अर्थात म्हणजे लाभार्थी यादी फायनल करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून पात्र असलेल्या शेतकऱ्यांचे RFT sign करण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता 16 नोव्हेंबर रोजी 6:30 वाजल्यापासून योजनेच्या अंतर्गत पुढे शेतकऱ्यांची RFTO generate करण्यास सुरू होणार आहे, झालेली आहे. परंतु PM किसानचे पोर्टल मॅनेजन्स म्हणजेच की मेंटेनन्ससाठी घेण्यात आलेले आहे. यांच्यावरती नवीन डाटा अपडेट करण्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. परंतु आता व्हेरिफिकेशन म्हणजे शेतकऱ्यांचे फिजिकल व्हेरिफिकेशन केंद्र शासनाच्या माध्यमातून योजनेच्या अटी शर्ती निकषानुसार एका कुटुंबाने एकापेक्षा जास्त लाभार्थी जर लाभ घेत असतील तर ते लाभ वगळण्यासाठी मोहीम होती. परंतु त्या PM किसान योजनेमध्ये एका कुटुंबात अर्थात पती पत्नी आणि 18 वर्षाखालील एक मूल जे अविवाहित असेल त्या मूल अशी संख्या घेते. म्हणजेच की आता अंतर्गत एकापेक्षा जास्त लाभार्थी असतील तर अर्थात पती आणि पत्नी, तर अर्थात वडील आणि मुलगा असेल तर जर कुटुंबामध्ये लाभार्थी असतील तर लाभार्थ्यांपैकी लाभ वगळले जात आहे. म्हणजेच की आता तुमच्या नावावरती जमिनीचे ट्रान्सफर झाले असेल किंवा काही बाबी झालेली असेल, फिजिकल व्हेरिफिकेशन झालेलं असेल, म्हणजे की या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेले लाभार्थी असतील त्यांचा हा 21वा हप्ता वितरित केला जाणार आहे. म्हणजेच की आता 19 तारखेला हा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये हा तुमचा वितरित व्हायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणजेच की आता म्हणजेच की जे शेतकरी आहेत त्यांना काही काही शेतकरी असे आहे की म्हणजेच की 18 वर्षाखालील एक मूल आहे, अविवाहित मूल असेल किंवा अशी मुलाची व्याख्या असेल, परंतु आता फिजिकल व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे लाभार्थ्यांचे थकीत असलेले हप्त्यासोबत वितरित केले जाणार आहे. म्हणजेच की आता या अंतर्गत नवीन अपडेट आलेली आहे. परंतु आता म्हणजेच की PM किसान माध्यमातून हप्त्याचं वितरण संदर्भातील मेसेज पाठवला जातोय, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ते येत नाहीये. त्यानंतर जुना नंबर यांच्यामध्ये अपडेट असतो, परंतु अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये आपला नंबर देखील बदलू शकता तुम्ही. ह्या PM किसानच्या पोर्टलवरती ऑप्शन आहे. यांच्यापेक्षा सोपं PM किसान योजनेचा ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून PM Kisan application install करून तुमच्या सर्व माहिती तुम्ही यांच्यामध्ये लॉग इन करून पाहू शकता.
अशी सोपी अशी ऑप्शन आहे. परंतु एक सोपी अशी माहिती आहे की म्हणजेच की मोबाईल नंबर यांच्यामध्ये तुम्हाला आधार नंबर किंवा तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तो टाकून सर्व केल्यानंतर तुमची माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी मोबाईल नंबर जे द्यायचा आहे तर नवीन मोबाईल नंबर यांच्यामध्ये एंटर करून तुम्ही माहिती त्याच्यामध्ये भरू शकता. म्हणजेच की हा pm kisan योजनेचा आता नवीन पात्र लाभार्थ्यांसह 21वा हप्ता म्हणजेच की बुधवारी 19 नोव्हेंबर 2025 रोजी वितरित केला जाणार आहे. धन्यवाद.